दिनांक एकतीस आठ दोन हजार चोवीस रोजी मानपाडा पोलीस ठाणे यादीत दोन अनोळ किसमांनी एका व्यक्तीला म्हणजे कंप्लेनंटला बारा लाखा रुपये बारा लाखामध्ये सातशे धिरम देतो असं सांगून ते त्याचा विश्वास संपादन केला संबंधित कंप्लेनंटने त्याला चार लाख रुपये दिले आणि त्यानंतर हे जे दोन संशयित आरोपी होते यांनी फिर्यादीला नोटांचे बंडल दे दाखवून धिराम दिले असं दाखवून भासवलं आणि त्यानंतर फिर्यादीच्या लक्षात आलं की हे कागदाचे पेपर्स आहे धिरम नाही आहे यातून त्याची फसवणूक झाल्याचं कळालं मग त्यांनी दिलेल्या कंप्लेंटवरून मानपाडा पोलीस ठाण्यातील डिटेक्शन ऑफिसर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानपाडा पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली या आरोपींचा शोध घेतला दोन्ही आरोपी मिळून आलेले त्यांचा एक आरोपी फरार आहे अद्याप त्यातील आरोपींचे नाव आहेत मोहम्मद सोहेल